नागपूर येथील बालाजीनगरमध्ये घडलेल्या हिट अँड रन प्रकरणात परत एक दुसरं वळण आले. संपत्तीसाठी सासऱ्याची हत्या करणाऱ्या अर्चना पट्टेवार यांना सासरे जादूटोणा करत असल्याचा संशय होता. सासऱ्याने पतीवर जादूटोणा केल्याची माहिती आरोपी अर्चना पट्टेवार यांनी पोलिसांना दिली. आरोपीने पोलीस चौकशीत दिलेल्या या माहितीमुळे या प्रकरणाला वेगळा अँगल आले. आधी अपघात वाटणारी घटना नंतर घातपात असल्याची समजली. आता हा प्रकार जादूटोणा असल्याचं म्हटलं जाते. दरम्यान या प्रकरणात अटकेत असलेल्या तिघांना पंधरा जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. मे महिन्यात नागपूरमध्ये बालाजीनगरमध्ये एक अपघाताची घटना घडली होती. या अपघातात पुरुषोत्तम पट्टेवार यांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी पोलीस स्टेशनमध्ये हिट अँड रनची तक्रार करण्यात आली होती. याचा तपास करताना पोलिसांना हा घातपात असल्याचं समजलं. यात पुरुषोत्तम पट्टेवार यांच्या शासकीय नोकरीला असलेल्या सुनेचा त्यांच्या हत्येची सुपारी दिल्याचा प्रकार समोर आला. सासऱ्याची बावीस कोटी रुपयांची संपत्ती हडपण्यासाठी सुनेने सासऱ्याला संपवण्याचा प्लॅन आखला. यासाठी तिने नवऱ्याच्या चालकाला सव्वा कोटी रुपयांची सुपारी दिली होती. नागपूर पोलिसांनी या प्रकरणाचा उलगडा करत आरोपी सुनेसह तीन जणांना अटक करण्यात आली. न्यायालयाने या तिघांना पंधरा जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. याच दरम्यान या प्रकरणात नवा अँगल आलाय. सासरे पुरुषोत्तम हे पूजापाठ करायचे, त्यांना नवऱ्यावर जादूटोणा केला होता, म्हणून पती आपला ऐकत नसल्याचा संशय अर्चना पट्टेवार यांनी पोलीस चौकशीत सांगितलं. अर्चना पट्टेवार यांना सासरे हे पूजापाठ करत असल्याने ते जादूटोणा करत असल्याचा संशय होता. या संदर्भात त्या वारंवार पतीला सांगत, मात्र पती त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत होते. जादूटोणा केल्यामुळेच पती माझा ऐकत नाही असा संशय अर्चना पट्टेवार यांना होता. दरम्यान उच्च शिक्षित असलेल्या अर्चना यांचं वागणं पतीला आवडत नसल्याने तिच्या बोलण्याकडे पती दुर्लक्ष करत असल्याचं बोललं जातंय. उच्च शिक्षित मास्टरमाइंड अर्चना स्वतःचा बचाव करण्यासाठी असं बोलत असल्याचा संशय व्यक्त होत आहे.